सर नमस्कार आज लाभ ने जिस नागरिक संघ उपस्थित असलेले आम्हा सगळ्यांचे मार्गदर्शक असलेले डॉक्टर गोपाळवाई पाटील साहेब मतदार संघातील

Boleh tinjau tu, sama-sama tu, ni boleh mana pun cerca. i'm so

पण याकडे जे स्वगत आहे ते कसे कमी जितक शक्य आहे तुम्ही स्वतःची काळजी घ्या जेणेकरून तुम्हाला तुमचं लाईट आयुष्य चांगल्या पद्धतीनं सगळ्यांना मदत होईल आरोग्य सगळं नीट राहणार आहे सगळं आयुष्य नीट राहणार आहे Saya sianya orang Malaysia ini tidak terlalu mengamati peralihan. Kita ini sudah beberapa tahun mencari maklumat ini, mencari awas dalam mencari periberalan. Ini pucuk manusia, pucuk yang apa perincian yang ada faedah, nampak teruk periberalan kita untuk ditanya. Jika pernah kita kalau mana जास्तीत जास्त तुमचा अनुभव तुमचा मार्गदर्शन तुमचा भाग सगळ्यांचा प्रत्येकाच्या आपल्या घराप्रिसरात गरजेचा आहे आणि इंग्रज चाललेल्या पिढीला सुधारण्याची

何で何で何で何で何で何